बोदवड शहरामध्ये सध्या नगरपंचायतच्या विरोधामध्ये जनतेमध्ये चांगलाच रोष दिसून येत आहे. नगरपंचायत बोदवडतर्फे बोदवड शहरातील नागरिकांना अवाजवी व चुकीच्या पद्धतीने लादलेल्या करच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी चर्चा होताना आढळून येत आहे. बोदवड नगरपंचायतने शहरातील नागरिकांना अवाजवी व कर चुकीच्या पद्धतीने कर आकारणी लादली. यामध्ये वृक्षारोपण कर, अग्निशमन कर, रोजगार हमी कर, शैक्षणिक कर यातून कमी करावे व जाचक कर न लावता योग्य ती वसुली करण्यात यावी. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीने आज नगरपंचायतला निवेदन दिले आहे. या सर्व बाबींमध्ये भाजपा तालुका अध्यक्ष अमोल देशमुख यांनी नगरपंचायतीतील अधिकाऱ्यांना काही प्रश्न विचारले. त्यात महत्त्वाचे म्हणजे नगरपंचायत झाली तेव्हापासून उपविधी का झाला नाही याबाबतची माहिती मागितली असता संबंधित अधिकाऱ्यांनी न पटणारे उत्तर दिले असल्याचे अमोल देशमुख यांनी सांगितले आहे.
आज सगळे कोलमडलेले आहेत. तर आम्ही म्हणजे हात जोडून विनंती करतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून की वृक्ष कर, अग्निशामक कर, शैक्षणिक कर आणि रोजगार हमी कर हे किमान त्याच्यातून वर्ज करा. बाकीचे जे तुमचे कर असतील ना, आम्हाला तुमच्यावर 100% विश्वास आहे, तुम्ही मोजमाप करून ते आकारलेले असतील, परंतु जे 4-5 कर आहेत ना ते त्याच्यातून रद्द करा.
मॅडम, हे तीन कर जे बोलते ना ते कमी करा लावा.
हा, ते नाही, पण आक्षेप घेतला पण मग काय होऊन जाईल, तुम्ही सांगितलं इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला 30 तारखेच्या आत अर्ज दाखल करा. तो आधीच बिचारा सगळ्यांचा कणा तुटलेला आहे, प्रत्येक जण हिंमत करत नाही आणि त्यांच्यासाठीच तर भारतीय जनता पार्टीसारखं एक व्यासपीठ तयार केलेलं आहे. हा, नाही, कणा तुटलाय सर, तुम्ही बघितलं नाही का सर? 30 वर्षापासून खडसे साहेबांच्या राज्यामध्ये पाणी भेटत नव्हतं लोकांना, पण कोणी हिंमत करत नव्हतं बोलायचं. परंतु आज विद्यमान आमदार आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा सुविधा आम्हाला मिळत आहेत, पण कोणी इंडिव्हिज्युअली प्रयत्न करत नव्हता, बोलायची हिंमत कोणी करत नव्हतं तेव्हा. पण आता हे सगळं शक्य होतंय म्हणून तुम्ही सहकार्य करा की 3-4 जे अवाजवी कर लादलेले आहेत ते तुम्ही रद्द करावे अशी मी विनंती करतो. आणि मॅडम आता उपस्थित आहे इथं, मी विनंती करतो तुम्हाला की उपविधी तुम्ही जर प्रेझेंट केली तर फार बरं होईल. एक उपविधी आम्हाला हवी आहे नगरपंचायतीकडनं, एक तक्रार बुक हवी आहे आणि एक तक्रार क्रमांक, कार्यालयाशी संपर्क आम्ही कोणत्या नंबरवर करायचा, या तीन गोष्टी जर जाहीर जर झाल्या सार्वजनिक स्तरावर तर मला असं वाटतं तुम्हाला देखील अनुकूलता राहील. उपविधी, तक्रार बुक आणि कार्यालयीन संपर्क नंबर हे 4 कर जर तुम्ही कमी केले आणि क्रमांक नंबर दिला, संपर्क नंबर त्याच्यात थोडा ॲड केला तर काही हरकत नाही, कारण शेवटी जनतेच्या हितासाठी राहील तो क्रमांक.
हां, नाही प्रत्येकाला द्यायची गरज नाही ना सर. एक नगरपंचायतीचा एकच नंबर ठेवा ना, संपर्क नंबर, की जिथं कोणीही काही संपर्क करेल. हां, नाही नाही सर, एका याला काय खर्च येणार आहे, एका क्रमांकाला काय खर्च येणार आहे तुम्ही सांगा बरं. एक नंबर राहील फक्त तो. आणि मला सांगा, हे दायित्व नाही एका नगरपंचायतीचं की बा एक कार्यालयीन नंबर असावा आणि एक तक्रार बुक आणि उपविधी हे साधारणतः कधीपर्यंत उपलब्ध होऊ शकेल सर?
जा मागे जा, मागे तो दरवाजा खोला.
आहे का? आणि उपविधी म्हणजे म्हणजे आपण प्रस्ताव टाकलाय, शासनाने मान्यता दिली नाही का आतापर्यंत उपविधीसाठी?
नाही नाही, अजून अजून ठरावच नाही घेतलेला आहे त्यांनी.
ठराव सर, पण मला वाटतं संविधानात एक प्रकारे आपल्या शहराचं आणि मग त्याच्यासाठी ठराव झाला नाहीये आणि करवाढीसाठी बाकीच्या गोष्टी होत आहेत, कुठेतरी मला असं वाटतं आपण मग कमी पडतोय सर.
ठरावच व्हायचा अजून.
तर उपविधी तर पहिले पाहिजे ना. बरं, मग सर आता बघा, म्हणजे बोलण्याच्या ओघात काही कमी जास्त बोलल्या गेलं असेल तर आम्ही क्षमा मागतो, परंतु जनतेचा फक्त आवाज भारतीय जनता पार्टीच्या पटलावर घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत हा पोहोचवतोय. आणि पुन्हा एकदा विनंती करतोय, मॅडम समोर आहेत, की शैक्षणिक कर, अग्निशामक कर, वृक्ष कर आणि रोजगार हमी कर हे पूर्णतः सरसकट कमी करण्यात यावे आणि उपविधी, तक्रार बुक आणि एक संपर्क क्रमांक हा देण्यात यावा. हे झालं म्हणजे खरोखर आम्हा सगळ्यांना आनंद होईल आणि जनतेला आधार मिळेल आणि तुमच्या कार्यकाळात होईल, आम्हाला 100% विश्वास आहे. हां, मॅडमांकडे देतो मी. का आला?
एक छोटीशी रिक्वेस्ट होती सर्वांना, जे तुम्ही जे शिक्षण आणि रोजगारचा जो विषय काढला, तर तो जो आहे तर तो राज्य शासनाचा जो GR आहे 1962चा जो अधिनियम आहे त्याच्यानुसार आपली जी संस्था आहे नगरपालिका, तर ती फक्त म्हणजे तो जो कर आहे तो राज्य शासनाचा कर आहे आणि तो आपल्याला सर्व नागरिकांकडून किंवा जे पण आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हद्दीमध्ये जेवढं पण मालमत्ता आहे तर त्यांना त्यांच्याकडून वसूल करून मग आपल्याला त्यांना तो भरावा लागतो.
हो, मग मॅडम आपण राज्य शासनाला कळवलं पाहिजे ना की इथं.
हो, तर कळवलं पाहिजे, ऐकून घ्या. तर आपण तो त्यांना भरत असतो, तर आपण फक्त ती एजन्सी आहोत, ठीक आहे.
हां हां,
आपण स्वतःहून ते लावू शकत नाही. जे वरतून शासनाने दिलेल्या गाईडलाईन्स आहेत किंवा त्यांनी जे रेट आपल्याला लावून दिलेले आहेत त्या रेटनुसार आपल्याला ते घेणं बंधनकारक आहे.
नाही मॅडम, आपण वर कळवायला पाहिजे की आपल्याकडे नगरपालिकेची.
पहिली गोष्ट. नाही, ऐकून घ्या एक मिनिट. तर ते त्याच्यामुळे ते जे रेट आहेत ते त्याच्यामुळे आपल्याला ते लावावं लागतात. दुसरी गोष्ट वृक्षकराचं सेम आहे की शासनाचं जे 1975चा जो अधिनियम आहे वृक्षकराचा, तर त्याच्यानुसार सर्व मालमत्ताधारकांना जे हे आहे ते 1% त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्ही तो घ्यायला पाहिजे. त्यानंतर जो 1992चा जो GR आहे अग्निशमनचा, त्याच्यामध्ये पण स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्ही 2% अग्निशमन सेवा तुम्ही घेतली पाहिजे. हां, याच्यामध्ये फरक फक्त एवढा करता येईल, अग्निशमनमध्ये जो 2% आहे तो आपण कमी जास्त करू शकतो, पण बाकीचे जे कर आहे ते डायरेक्ट शासनाचे अधिसूचना अधिनियम आहे. आणि जो राहिला तुमचा उपविधीचा विषय, तर आज आपली नगरपालिका 2016 नंतर झालेली आहे, बरोबर. तर उपविधी अधिनियमाला अक्रॉस नाही करू शकत, ओव्हरकम नाही करू शकत.
पण सादर असणं गरजेचे आहे.
उपविधी ही नंतर येतील. ऐकून घ्या, ऐकून घ्या एक मिनिट. उपविधी हे नंतर येतील, उपविधी ओव्हरकम नाही करू शकत त्याला. आणि दुसरी गोष्ट, उपविधीची जी प्रोसेस आहे, सगळ्यात पहिल्यांदा विशेष ठराव घेऊन ते पारित करून मग ते राज्य शासनाच्या मंजुरीला आपल्याला पाठवावं लागेल आणि त्याला थोडासा टाइम स्पॅन जाईलच. तर त्याच्यामुळे आज आपली जी आकारणी आहे तर ती 14 वर्षापासून पेंडिंग आहे. तर त्याच्यामुळे आपण ही डायरेक्ट राज्य शासनाचे जे नियम आहेत, उपविधीपेक्षा पण जे मोठे आहेत त्यांच्या नियमानुसार आपण हे लावलेली आहे. हां, तुम्ही जे म्हणताय की तुम्ही आता ठीक आहे, तुम्ही घेताय, निवेदन दिलंय आम्हाला, त्याच्यामध्ये तसं जर लिहून द्या वाटलं, एखादं दुसरं एखादं निवेदन दिलं चालेल, आपण तो विषय राज्य शासनाला पाठवू, तो काही विषय नाही.
मग मॅडम
जर त्यांनी जर म्हटलं की तुम्ही शिक्षण रोजगार घेऊ नका आणि हा जो राज्य शासनाचा जो कर आहे महाराष्ट्र शासनाचा, तर तो पूर्ण नगरपालिकांमध्ये आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या आहेत महाराष्ट्र, आज तुम्ही फक्त बोदवडमध्ये नाही तर आजूबाजूचे जेवढ्या पण महाराष्ट्रातल्या नगरपालिकांचं जे असेसमेंट झालं आहे तिथे
आता आम्ही त्याच्यात नमूद काय केलं मॅडम की रद्द करण्यात यावा.
भुसावळला
जाऊन एकदा तुम्ही पहा, सगळीकडे घेतलं. आज मी पाचोऱ्याला फोन केला, चोपड्याला फोन केला, जामनेरला फोन केला, सगळ्यांनी घेतलेले आहेत त्यांचे त्यांचे कर.
तिथे शाळा नाही
तिथे शाळा आहेत मॅडम.
नाही, तसं विषय नाही आहे. कसं असतं याच्यामध्ये हा एक स्पेसिफिक तुम्ही हा पॉईंट नाही राहू म्हणजे ठेवू शकत की नगरपालिकेच्या शाळा असतील तरच तुम्ही घेतला पाहिजे म्हणून तो कर, तसं नसतं.
हो आहेत.
ज्यावेळेस आपण प्रत्येक मालमत्ताधारकांकडून हा कर ज्यावेळेस घेतो, वसूल करतो, तो आपल्याला एका चलनाद्वारे डायरेक्ट राज्य शासनाला पेड करावा लागतो आणि त्या अनुदानातून जेवढ्या पण अनुदानित शाळा आहेत पूर्ण महाराष्ट्रातल्या त्यांना ते अनुदान बायफर्केट करण्यात येतात.
बरं मॅडम, एका वाक्यात आता
ही एक संकल्पना आहे जी माझ्या नॉलेजप्रमाणे मी सांगते.
महाराष्ट्राचा बोजा.
बरोबर.
तर याच्यामध्ये जर तुम्हाला अजून काही वाटत असेल तर आपण तसं सहकार्य करू सगळ्यांना.
नाही, मग आता आम्हाला एकच वाटतं किंवा राज्य शासनाचे जे निकष आहेत त्यानुसार प्रति व्यक्तीला प्रतिदिन किती लिटर पाणी मिळालं पाहिजे, मग त्यानुसार सगळं पाणी दिलं जात आहे का बोदवड शहरातल्या जनतेला?
तुम्ही फक्त सांगा. हां, समोरचं जे आहे ते. हम्म, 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 हम्म,
कारण बघा कसं आहे, राज्य शासनाचे जे निकष आहे 10 जर आले असतील तर मला असं वाटतं 10चे 10 इम्प्लिमेंट झाले पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
मग पाणी पर व्यक्ती इतकं लिटर पाणी मिळालं पाहिजे, मग तितकं पाणी मिळतं आहे का?
हम्म, हम्म,
ज्या गुणवत्तेचं पाणी मिळालं पाहिजे ते पाणी मिळतं आहे का? हा नंबर 1चा विषय आहे.
हम्म,
आणि नंबर 2चा विषय, नफा फंडामध्ये जी कामं झालेली आहेत मग त्याची आम्हाला माहिती द्या, कारण हा सगळा नफा फंडात जाणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे सर. हो, माहिती भेटली पाहिजे.
प्रभागनिहाय आम्हाला माहिती पाहिजे तुमच्याकडनं की नफा फंडातून कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काय काय कामं झालेली आहेत, म्हणजे हे सगळं आम्हाला डेटा द्या.
हां, हे मी ॲग्री करते. बरोबर आहे. बरोबर आहे. ओके.
आणि ते उपविधी जी सांगितली आहे तुम्हाला की ठीक आहे ती त्याला पण किती वर्ष, 8 वर्ष, 18 वर्ष.
ती त्याला प्रोसेस लागेल सर. पहिल्यांदा विशेष सभा होईल. नाही, नाही 8 वर्ष नाही, मिनिमम 6 एक महिने लागतील.
मग मॅडम तुमचं अंतर्मन काय म्हणतं की 2016ला नगरपंचायत लागू झाली, आज 25 झाले.
कारण त्याला पहिल्यांदा सर विषय कसा आहे, मी जेव्हापासून इथे आली, मला येऊन एक वर्ष झाले फक्त. मी जेव्हापासून इथे आली तेव्हापासून मी बॉडीसमोर हा विषय मांडलेला आहे की तुम्ही उपविधी घेतलेच पाहिजे. आज आमची उपविधी पूर्ण तयार आहे, प्रारूप सगळं तयार आहे.
बॉडीचं काय म्हणणं आहे? बॉडीचं काय म्हणणं आहे याच्यावर?
ते म्हणतात हो घेतो, पण जोपर्यंत आम्हाला तर आता ते मी शेवटी कसं आहे, जे ठरावाचे जे मेन बॉस आहेत ते अध्यक्ष साहेब आहेत.
मग बॉडी हा विषय घेत नाही, कोणते विषय घेते बॉडी? बॉडी म्हणजे कोण कोण आलं? अच्छा
हां, जे आपले जे ठरावाचे जे मेन बॉस असतात ते अध्यक्ष असतात. त्याच्यामुळे ते मी त्यांच्यासमोर मांडते की आमचे प्रारूप तयार आहे उपविधीचे, तुम्ही फक्त ही घ्या, मंजूर करा, तुम्हाला याच्यात काय करेक्शन असेल करा, आपण लगेच राज्य शासनाकडे पाठवू.
हां ठीक आहे ना मॅडम, आता पॉझिटिव्हली एकच घ्या मग आता आमच्याकडनं प्लीज राज्य शासनाला कळवा की तिथल्या जनतेचा टाव आहे, पूर्ण जनतेचं कमरडं मोडलं आहे दुष्काळामुळे.
या महिन्यात ती प्रोसेस होऊन जाईल.
तर तिथली जनता विचारते की आम्ही शैक्षणिक इथं काहीतरी पुरवण्यात कमी आहे, आम्ही इथं झाडं लावण्यातही कमी पडलेलो आहे, आम्ही रोजगार देण्यातही कमी पडलेलो आहे, अग्निशामकचाही हा विचार होऊ शकत नाही, तर याच्यातून रद्द करावा असं या तिथल्या जनतेचं म्हणणं आहे.
बरं.
तर आपण याच्या क्लॉजमध्ये काही करू शकतो का असं तुम्ही पाठपुरावा करा शासनाकडे, कारण आम्ही याच्यात म्हटलेलं आहे की अवाजवीय, मग अवाजवीयमध्ये हे सगळे चारी अशा गोष्टी आल्या आणि मग ते काय उत्तर देते तुम्ही बघा, पण आमची विनंती आहे.
बरं. चालेल. आणि अजून एक विनंती माझी ही होती, हे विषय कसा असतो की ही आपल्याला जुलैपर्यंत आपल्या लेवलवर जे सहकार्याने जी असेसमेंट आपल्याला कंप्लीट करायची आहे, शेवटी कसं आहे माहिती आहे का, ही असेसमेंट जी आहे ती स्पेसिफिक माझ्या एकटीसाठी नाही आहे, पूर्ण ही बोदवड नागरिकांसाठी आहे, सगळ्यांसाठी. त्याच्यामुळे माझी पण अशी इच्छा नाही आहे की कोणाला जास्त टॅक्स अवाजवी गेला पाहिजे बा, जो आहे तो भरणार आहे.
नाही नाही, 100% मॅडम, इन्कम झालंच पाहिजे.
कारण शेवटी मी पण कुठल्या तरी नगरपालिकेची एक मालमत्ता धारक आहे, मलाही ज्यावेळेस जास्त येईल त्यावेळेस मलाही वाईट वाटतं.
हे बघा, भारतीय जनता
तर
पार्टी कुठलाच चुकीचा विषय तुमच्याकडे घेऊन येणार नाही. कोणी जर टॅक्स लपवायचं काम करत असेल, चोरायचं काम करत असेल, तर उलट तुम्ही आमच्या कानावर टाका, आम्ही वैयक्तिक जाऊन त्यांच्याशी भेटू, त्यांच्या पाया पडू आणि जनतेच्या हितासाठी त्यांना पे करायला लावू.
त्याच्यामुळे माझं कसं म्हणणं आहे, तर माझं तेच म्हणणं आहे सर की तुम्ही जर तुमच्या वतीने पण सगळ्यांना जर थोडंसं कन्व्हिन्स केलं तर जुलैपर्यंत, ऐकून घ्या, जुलैपर्यंत ही प्रोसेस आपण आपल्या लेवलवर करू शकतो.
100% करू.
जुलैपर्यंत हे जे टॅक्सेस आहेत, हां, याच्यामध्ये तुम्ही काय पर्सेंटेज कमी करत असाल, हे करत असाल, हे कर आपल्याला लावावं लागतील, कारण राज्य शासनाचे नियम आहेत, तसं आपल्याला एकदम ते अधिनियम कॅन्सल होणार नाही, ते तुम्हालाही माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे.
नाही करावं, तुम्हाला करावं लागेल मॅडम.
हा ठीक आहे, आपण हा विषय आमदार साहेबांकडे मांडू, सन्माननीय आमदार साहेबांकडे, तोही काही विषय नाही.
नाही झालेलं आहे.
फक्त जर जुलैच्या अगोदर हे झालं तर हे आपल्यासाठी बेनिफिट आहे, नंतर जर झालं तर शेवटी आज मी तर नाही आहे, उद्या जाऊन त्यांचा शासनाचा एखादा अधिकारी येऊन जर केला, शासनाचा एखाद्या अधिकाऱ्यांनी जर येऊन केलं हे, तर मग आपल्याला जे आहे ॲज it is ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल तो कर.
नाही, पण आम्हाला विश्वास आहे की तुम्ही या पद्धत जसं उपविधीमध्ये जसं दुर्लक्ष झालं तुमच्या आधीच्या अधिकाऱ्यांचं किंवा बॉडीतल्या काही लोकांचं उपविधीमध्ये जसं दुर्लक्ष झालं तसं आम्हाला विश्वास आहे की इथं दुर्लक्ष होणार नाही आणि हा विषय तुम्ही मार्गी लावणार.
एवढं फक्त एक माझी रिक्वेस्ट होती तुम्हाला. नाही, ते तर आपण पाठवू, तो पाठपुरावा करू आपण. फक्त माझं एवढं म्हणणं होतं की जुलैपर्यंत आपल्याला अधिकार आहेत, जुलैपर्यंत, तर जुलैनंतर मग राज्य शासनाला अधिकार असतात.
हां, पण जुलैपर्यंत मार्ग काढा.
मग एखाद्या वेळेस जुलैच्या वर जर गेलं आपलं हे, म्हणून आमचं म्हणणं काय होतं की जुलैच्या अगोदर जर सगळ्या जणांनी सहकार्य केलं तर आपण सामायिक बसून काय जे असेल ते.
हां हां, सहकार्य काय हवं तुम्हाला आमच्याकडनं?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आता जे तुम्ही शिक्षण रोजगार हे जे म्हणता आहे, ते शिक्षण रोजगार ठीक आहे, तो विषय बाजूला ठेवू, जे वृक्ष करायचं आहे
तुम्ही लेखीवर कळवा की आम्ही हे काही देत नाही इथं सध्या नगरपंचायतीच्या माध्यमातून बोदवड शहराला, बरोबर की नाही? हे तुम्ही लेखी कळवा.
ठीक आहे, चालेल.
तरी जर त्यांनी कर लादले तर मग आम्ही राज्याच्या दरबारी जाऊ, समजा स्टेप बाय स्टेप तहसीलदारांकडे जाऊ किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊ.
आम्ही तर कळवतो, आम्ही कळवतो, तो काही हे नाही आहे, पण त्याचं पाठपुरावा करणं हे शेवटी कसं आहे, आम्ही कसं आहे शेवटी राज्य शासनाचे कर्मचारी पडतो, आम्हाला ते तसं हे नाही आहे तेवढं.
हां, संयुक्त काम आहे, संयुक्त करू. तुम्ही या निवेदनाला तसं उत्तर द्या ना की आम्ही लेखी असं असं वर्क कळवलेलं आहे किंवा यांच्या ज्या मागण्या होत्या उपविधी, तक्रार बुक, आम्हाला हे सगळं दाखवा. एक संपर्क क्रमांक आहे सगळ्यांसाठी, जनतेसाठी, तो एक द्या आणि हे कर जे याबद्दल बोला, म्हणजे आम्हाला दिसलं पाहिजे की तुम्ही काय प्रयत्न केले जनतेच्या हितासाठी.
चालेल.
आणि बॉडीला सांगा की उपविधी किती महत्त्वाची, आज संविधान महत्त्वाचं आहे, विदाऊट संविधान भारताची लोकशाही आहे की नाही दिसणार नाही ना, तसं उपविधीमध्ये हे सगळं दिसेल. त्यामुळे उपविधी हा एक विषय पटलावर घ्या आणि विनंती करतो सगळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एकमताने की हे कर तुम्ही रद्द करावे जनतेच्या हितासाठी, तर आमची जनता इथं जगू शकेल.
चालेल. प्रयत्न करते.
निवेदन द्या, एक फोटो.